आजच्या व्हिडिओमध्ये आपण मोड आलेल्या मुंगाचे कटलेट बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक पाव मूंग घेतलेली आहे. सर्वात आधी आपण या मुंगला छान असं स्वच्छ धुवून घेऊया. बघू शकता या प्रकारे छान असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. धुवून झाल्यानंतर हा पाणी काढून घ्यायचा आहे आणि दुसरा स्वच्छ पाणी टाकून आपल्याला हे मूंग 6 ते 7 तासांसाठी भिजवत ठेवायचे आहेत. 7 तासानंतर बघू शकता हे मूंग छान असे भिजलेले आहेत. आता आपल्याला यांना एका रुमालमध्ये बांधून घ्यायचे आहे, ज्यामुळे यांना मोड येणार. तर बघू शकता या प्रकारे मी एक रुमाल घेतलेली आहे आणि त्या रुमालमध्ये मी आता हे मूंग छान असे बांधून ठेवणार आहे. मी हे ओव्हरनाईट बांधून ठेवणार आहे. तुम्ही 7-8 तासांसाठी बांधून ठेवू शकता. तुम्हाला जेवढे जास्त मोड पाहिजे आहे, म्हणजे त्याचे अंकुर जास्त पाहिजे आहेत, तेवढं जास्त वेळ आपल्याला हे बांधून ठेवायचं आहे. मी फक्त एका दिवसासाठी म्हणजेच एक रात्र हे बांधून ठेवणार आहे. बघू शकता या प्रकारे छान असं बांधून घ्यायचं आहे. बघू शकता बांधून घेतलेलं आहे. आता आपण यांना रात्रभरासाठी ठेवूया. दुसऱ्या दिवशी सकाळी आता आपण यांना ओपन करून बघूया, म्हणजे खोलून बघूया. आणि बघू शकता यांना छान अशी मोड आलेली आहे. बघू शकता कोंब आलेले आहेत छान. जर तुम्हाला जास्त कोंब म्हणजे जास्त मोड पाहिजे असेल तर एक दिवस आणखीन म्हणजे 7-8 तास आणखीन असंच बांधून ठेवा, म्हणजे जास्त कोंब येणार. आता आपण यांना एका वाट्यात काढून घेऊया. बघू शकता छान असे कोंब आलेले आहेत. आता आपण यांना बारीक करून घेऊया. त्याआधी आपण थोडं लसूण आणि त्यामध्ये जिरा, त्याचबरोबर 5-6 मिरच्या टाकून घेऊया. थोडं कोथिंबीर आणि कांदे या सर्वांना बारीक करून घ्यायचं आहे. कांदे थोडे जास्त प्रमाणात घ्यायचे आहे. मी येथे 2 मोठे कांदे घेतलेली होती आणि यांना असं दरदरा बारीक करून घ्यायचं आहे. बघू शकता एकदम यांचा पेस्ट नाही करायचा आहे. कांदे वगैरे असे दिसत राहिले पाहिजे असं बारीक करून घ्यायचं आहे यांना. आता हा पेस्ट आपण एका वाट्यामध्ये काढून घेऊया आणि याच प्रकारे दरदरा आपल्याला हे मूंग पेस्ट करून घ्यायचे आहेत. म्हणजे पेस्ट नाही करायचं आहे, दरदरा बारीक करायचा आहे. जसं आपण ते कांदे वगैरे बारीक केलेले आहेत त्याच प्रकारे दरदरे बारीक करायचे आहे. बघू शकता या प्रकारे पाणी अजिबात नाही टाकायचे आहे, कारण या मुंगामध्येच पाणी असते. पाणी अजिबातच याच्यामध्ये टाकायचं नाही. पाणी जर टाकलात तुम्ही तर तुमची रेसिपी चुकणार. पाणी अजिबात टाकू नका.
आता आपण सर्व बारीक करून घेतलेलं आहे. थोडी हळदी पावडर टाकून घेऊया याच्यामध्ये आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मी इथे 1 चमचपेक्षा कमीच मीठ टाकलेली आहे. त्याचबरोबर मिरची पावडर टाकून घेऊया. इथे अर्धा चमच मिरची पावडर टाकलेली आहे, कारण मिरच्या आधीच टाकलेल्या आहेत त्यामुळे, आणि थोडा कोथिंबीर टाकलेली आहे. आता या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. या सर्वांना छान मिक्स करून झाल्यावर यामध्ये थोडासा बेसन टाकायचा आहे. तर आता आपण याच्यामध्ये बेसन टाकून घेऊया. आधी मी इथे 3 चमचे बेसन टाकत आहे, जर लागेल तर आणखीन टाकून घेऊया. म्हणजे आपल्याला याचे कटलेट बनवता आले पाहिजे एवढा बेसन आपल्याला इथे टाकायचा आहे. एकदम ओव्हर बेसन टाकायचं नाही आहे. जास्त बेसन टाकलात तर मग या मुंगाची चव येणार नाही, म्हणून बेसन आपल्याला थोडं थोडंच टाकायचं आहे. मी नाश्त्याच्या चमच्याने 3 चमच इथे बेसन टाकलेली होती, पण थोडा गिलसरच आहे म्हणून मी इथे आणखीन 2 चमच बेसन टाकलेली आहे. आता या सर्वांना छान असं मिक्स करून घेऊया. बघू शकता छान असा घट्टसर झालेला आहे, हा घट्टपणा आलेला आहे त्याला आणि याचे कटलेट पण छान असे बनणार. आता मी इथे तावा गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. तावा गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. एकदम जास्त तेल नाही टाकायचं आहे, थोडंसं तेल टाकलं तरी चालते. मी या वाटीने अर्ध्या वाटीपेक्षा थोडं जास्त तेल टाकलेली होती. तेल गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला हे कटलेट बनवून घ्यायचे आहेत. तर बघू शकता मी या प्रकारे हाताच्या मदतीने कटलेट बनवून घेत आहे. साईज तुमच्यावर आहे, लहान मोठा साईज तुम्ही करू शकता. मी या प्रकारे लहान साईजचे कटलेट बनवून घेणार आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता तेल छान गरम झालेलं आहे, गॅस स्लो करायची आहे आणि स्लो गॅसवरच आपल्याला हे कटलेट शिजवायचे आहेत. आता याच प्रकारे आपण सर्व कटलेट टाकून घेऊया इथे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, स्लो गॅसवरच करायचं आहे, जेणेकरून हे आतमधून छान शिजणार आणि बाहेरून crispy होणार. जर फुल गॅसवर शिजवलात तर आतमधून म्हणजे बाहेरून crispy होते पण आतमधून कच्चेच राहतात. आता काही वेळानंतर बघू शकता, काही वेळ ठेवायचं आहे आपल्याला. काही वेळानंतर बघू शकता हे छान असे एका बाजूने crispy झालेले आहेत. बघू शकता तुम्ही किती छान crispy झालेले आहेत. सर्वात आधी जो पलटवलेला आहे तो सर्वात आधी टाकलेला होता म्हणून तो जास्त crispy झालेला आहे, म्हणजे झालेला आहे आणि बाकीचे वाईचेच आहेत. तर काही हरकत नाही, बाकीच्यांना पण आपल्याला त्याच्यासारखाच म्हणजे crispy करून घ्यायचं आहे. बघू शकता सर्वांना छान असं पलटून घेऊया. अलटून पलटून आपल्याला यांना छान असा लालसर कलर होईपर्यंत crispy करून घ्यायचा आहे. जो आपण पहिला कटलेट पलटवलेला आहे त्याचा कलर ज्या प्रकारे दिसत आहे त्याच प्रकारे कलर येतपर्यंत यांना अलटून पलटून शिजवून घ्यायचं आहे दोन्ही साईडने या प्रकारे.
काही वेळानंतर बघू शकता आपण यांना पलटवून पलटवून छान असा दोन्ही बाजूने लालसर कलर होईपर्यंत शिजवून घेतलेला आहे. स्लो गॅसवरतीच शिजवून घेतलेला आहे. बघू शकता यांचा कलर दोन्ही बाजूने छान असा लालसर कलर आलेला आहे आणि छान आतमधून पण शिजलेले आहेत. आता आपण यांना काढून घेऊया. मी तुम्हाला दाखवणार पण आहे आतमधून शिजले आहेत हे म्हणून तोडून दाखवते मी तुम्हाला एक. तर बघू शकता हे आपण काढून घेतलेले आहेत आणि इकडे आता आपण हे काढून घेतलेले आहेत. काही करायला शिजायला ठेवलेले आहेत, त्याबरोबरच काही करायचे आहेत. तर बघू शकता मी आता तुम्हाला तोडून दाखवते एक. बघा बाहेरून किती छान असा crispy झालेला आहे आणि आतमधून बघा किती छान शिजलेला आहे. खूपच छान आतमधूनही शिजलेला आहे आणि हे कटलेट खायला खूपच चविष्ट लागतात. एकदा तरी हे अंकुरित मुंगाचे किंवा मोड आलेल्या मुंगाचे म्हणू शकता, मोड आलेल्या मुंगाचे कटलेट नक्की बनवा, खूपच चविष्ट लागतात. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.